जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. असेच आपण सिरीज कंटिन्यू करत आहात, तर चॅनलला यासाठी सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात नाही? कोणतं राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात नाही? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, कन्हा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रात नाही. पुढचा प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यातील मोसंबी फळांचे संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, श्रीरामपूर या तालुक्यात आहे. पुढचा प्रश्न, महाड येथील चौदा तळ्याचे सत्याग्रह कोणी कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. पुढचा प्रश्न, दारू पिणे वाईट सवय आहे वाक्याचा प्रकार ओळखा. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, केवल वाक्य आहे. दारू पिणे वाईट सवय आहे. पुढचा प्रश्न, दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र या शब्दा समूहासाठी एक शब्द कोणता? जे दररोज न्यूजपेपर त्याचा या वृत्तपत्राला एक शब्द समूहासाठी एक शब्द कोणता आहे? तर याचा करेक्ट आन्सर असा ऑप्शन क्रमांक डी, दैनिक. पुढचा प्रश्न, जागतिक वन दिवस कोणत्या दिवशी साजरा करतात? कोणत्या दिवशी साजरा केला जातो जागतिक वन दिवस? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, एकवीस मार्च रोजी जागतिक वन दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर खालीलपैकी कोणते? कोणता आहे भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, के टू. पुढचा प्रश्न, Choose the plural form of the brother in law. Brother in लॉचा plural form काय आहे? तर ब्रदरचं काय असतं? ब्रदर्स. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, ब्रदर्स इन लॉ. पुढचा प्रश्न, सातपुडा पर्वत रांग महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? कोणत्या भागात आहे सातपुडा पर्वत रांग महाराष्ट्राच्या? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, दक्षिण भाग. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचे प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण असतात? कोण असतात पंचायत समितीचे प्रमुख प्रशासकीय अधिकारी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, गट विकास अधिकारी. पुढचा प्रश्न, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलेले आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या लिहा. मित्रांनो, लॉजिकचा प्रश्न आहे, तुम्ही व्हिडिओला पॉज करून सोडवा, जेणेकरून तुमचा याच्यामुळं लॉजिक डेव्हलप होईल. तर याचा काय असेल, कसं सोडवणार याला? तर संख्याला बघून काहीतरी वेगळं वाटत आहे. तर काय आहे याच्यात, जसं की दोन्ही साईडला आठ आठ लिहिलेलं आहे, दोन्ही साईडला सात सात लिहिलेलं आहे, सहा सहा लिहिलेलं आहे आणि मधला नंबर डिफरंट आहे. तर काय केलेलं आहे, एक एक कमी केलेलं आहे. जसं आठच्या नंतर सात, सातच्या नंतर सहा, सहाच्या नंतर काय मग पाच पाच. तसंच इथं मधल्या संख्यामध्ये बी एक एक कमी केलेलं आहे. नऊच्या नंतर आठ, आठच्या नंतर सात आणि सातच्या नंतर काय आहे सहा, म्हणजे पाचशे पासष्ट हा आन्सर यायला पाहिजे. तर कोणत्या ठिकाणी आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी पाचशे पासष्ट. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संख्या दोन्ही प्रश्नाऐवजी लिहिता येईल? अशी संख्या बघायची आहे जिथे ती संख्या पुट केल्यावर दोन्ही इक्वल होईल. तर ऑप्शन ऑप्शननुसार जायचं मित्रांनो, डायरेक्ट ऑप्शन पुट करायचं याच्यात. तर काय येणार, समजा पहिला ऑप्शन पुट केला आपण one by Sai one by seven equal to seven by forty nine, हे बरोबर आहे का? तर कसं चेक कर, याला भाग जाणार आहे तर कशाने भाग जाईल, सात एक सात, सात साती एकोणपन्नास, म्हणजे one by seven equal to one by seven. तर पहिलाच ऑप्शन आपला बरोबर आलेला आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए. दोन्ही प्रश्नाच्या जागेवर काय येणार आहे, सात येणार आहे. पुढचा प्रश्न, भारतात चंदनाचे उत्पादनात खालील चंदनाचे उत्पादनात कोणते राज्य अग्रेसर आहे? कोणते राज्य अग्रेसर आहे चंदनाच्या उत्पादनात? तर कर्नाटक हा राज्य अग्रेसर आहे. पुढचा प्रश्न, राज्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यासाठी कधीपासून सुरुवात झाली, कोणत्या वर्षीपासून सुरुवात झालेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सालीपासून. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.